दितवा वादळामुळे गायब झालेल्या थंडीनं शुक्रवारपासून पुन्हा आपली झलक दाखवायला सुरुवात केली आहे. सोमवारी जाणवण्याइतपत थंडी Kolhapur शहरासह जिल्ह्यात सुरू झाली होती. आता पुढील काही दिवसात तापमानाचा पारा अजून घसरण्याची शक्यता असून सोमवारपासून राज्यात थंडीची तीव्रता वाढण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. आठवडाभर थंडीचा कडाका कायम राहणार आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे शीतलहरी वाहत असल्यामुळं महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढणार आहे. दितवा वादळामुळे Kolhapur जिल्ह्यात गेले 8 दिवस थंडी गायब झाली होती. तसंच ढगाळ वातावरणाची अनुभूती कोल्हापूरवासियांना येत होती. मात्र शीतलहरींचा प्रभाव वाढल्यानं शनिवारपासून कोल्हापूरसह राज्यात थंडीचं पुनरागमन झालं. आता सोमवारपासून थंडीचा कडाका वाढणार असल्यानं महाराष्ट्र गारठणार असल्याची चिन्ह आहेत. शीतलहरींचा प्रभाव आजपासूनच राज्यावर पडेल. सोमवारपासून त्यात आणखी भर पडेल आणि आठवडाभर थंडीचा कडाका कायम राहील. विशेषतः 10 ते 12 डिसेंबर या 3 दिवशी तापमान लक्षणीयरित्या घसरणार असल्यानं थंडीची तीव्रता वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात थंडीचा कडाका वाढणार आहे. नागपूर आणि गोंदिया इथं तापमान एक अंकी पातळीवर गेलं असून सकाळ संध्याकाळबरोबरच नागरिकांना दुपारच्या वेळीही थंडीचा सामना करावा लागतोय. थंडी वाढत असल्यानं नागरिकांनी विशेषतः लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि रक्तदाब, श्वसनाच्या समस्यांनी त्रस्त असणाऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.